ओव्हरलॉकची मशीन असते किंवा ओव्हरलॉकची मशीन नवीन असल्यानंतर बऱ्याच ताईंना ओव्हरलॉक करणं जमत नाही, तर त्यांच्यासाठी ओव्हरलॉक कसं करायचं सांगते. रेग्युलरची आपली जी मशीन आहे त्या मशीनमध्ये आणि ह्या मशीनमध्ये बराच फरक आहे, कारण रेग्युलरची मशीन आपली आपल्या साईडला पुढच्या बाजूला म्हणजे अशी चालते, तर ही मशीन अपोजिट साईडला चालते. ह्या मशीनवरती सविस्तर व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, पाहिला नसाल तर तो नक्कीच पहा की ओव्हरलॉक मशीन कशी यूज करायची. तर आता मी इथे ह्या ब्लाऊज शिवलेला आहे, याला ओव्हरलॉक कसं करायचं ते सांगते. इथे ह्याचे हे तीन धागे असतात, ते आपल्याला इथे घालून घ्यायचे आहेत. व्यवस्थित ते सेट करून आपण इथे ओवून घेतलेले आहेत आणि ते सगळे व्यवस्थित या स्टँडवरून इकडे पास होतात. आणि ओव्हरलॉक करताना इकडे बघा हा दाब आहे, इथे याला उचलायला पाठीमागे हे आहे, याचा दाब पूट आहे, पण ते उचलायची गरज लागत नाही. डायरेक्ट तुम्ही इथे मशीनला हे पहा, इथे डायरेक्ट मशीनला कपडा ठेवायचा आहे आणि ही मशीन उलटी फिरवायची आहे. ही मॅन्युअली मशीन आहे, मोटरसुद्धा लावून घेऊ शकता. मॅन्युअली मशीन असल्यामुळे बरं पडतं, मोटरची तशी गरज लागत नाही. आणि ही बरोबर ह्या दाबच्या लेवलला जे आहे ते ओव्हरलॉक करताना आपल्याला कपडा ठेवायचा आहे आणि उलट्या साईडने मशीन फिरवायचं आहे. म्हणजे आपण रेग्युलर मशीन जे आपल्या बाजूला फिरवतो ते आपल्या बाजूला न फिरवता उलट्या साईडला मशीन फिरवायचे आहे. आणि या पद्धतीने सुंदर असं ओव्हरलॉक आपलं इथे तयार होतं. हे पहा, एका साईडने झालेलं आहे, दुसऱ्या साईडने सुद्धा तुम्हाला ओव्हरलॉक पुन्हा करून दाखवते. थोडंसं जवळून दाखवायचं म्हटलं तर सांगते. तर हे पहा, इथे ह्या पुढच्या लेवलला इथे ॲक्च्युली कटर पण असतो, पण इथला कटर आहे ना, हे होल दिसतं, इथे कटर होता, तो कटर मी काढून ठेवलेला आहे, कारण मीच नाही तर माझे कारागीर सुद्धा इथे ओव्हरलॉक करतात, तर कपडा फाटू नये त्यासाठी मी तो कटर काढून ठेवला आहे. काही फरक पडत नाही कटर काढलात तर. मशीन ही आपल्याला उलट्या साईडने फिरवायची आहे आणि इकडे पॅडल जे आहे ते आपल्याला उलट्या साईडने मारायचं आहे. आणि या पद्धतीने आपल्याला इथे कपडा या लेवलला इकडे फक्त सरकवत राहायचा आहे. प्रॉपर असा आपला ओव्हरलॉक होतो. हे बघा, प्रॉपर ओव्हरलॉक झालेला आहे. तुम्ही जर ओव्हरलॉकची मशीन नवीन घेतली असेल किंवा तुम्हाला ओव्हरलॉक करायसाठी मशीन घ्यायची असेल, बिनधास्त घेऊ शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि असा हा सुंदर असा ओव्हरलॉक होतो, त्यामुळे धागा याचा निघत नाही, ब्लाऊजचं फिनिशिंग छान राहतं, क्वालिटी छान जाते आणि क्लायंटसुद्धा आपलं खुश होतं.